खोटी. डायरेक्ट हारदे सर डायरेक्ट संपादकालाच फोन लावून विचारले का बाब तुम्ही बातमी छापली कशी, ही नक्की बातमी खरी काय खोटी काय वगैरे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला नक्की सांगेल का ह्या व्हिडिओत मी तुम्हाला दोन तीन असे कात्रणं दाखवणार आहे का जी कात्रणं तुम्हाला नेहमी कन्फ्यूज केलेले आहे, जी कात्रणं तुम्हाला कंपल्सरी कंपल्सरी तुम्हाला कन्फ्यूज करत राहिलेली आहेत, अशी दोन चार महत्त्वाची नवीन कात्रणं मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन कात्रणं दाखवणार आहेत. विशेष म्हणजे मित्रांनो, सर्वांना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाची सूचना असेल, आपण जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोणतीही माहिती आपल्याकडून जेणेकरून मिस होणार नाही. आणि खाली टेलिग्रामची लिंक आहे, ते पेपर पण टेलिग्रामला टाकलेलं आहे मी, जो तुम्ही पेपरची बातमी सगळीकडे फिरवतात ते पेपरला पण तुम्ही या ठिकाणी जॉईन करून घ्यायचे. चला तर मग जास्त उशीर न करता करतोय मी आपल्या मूळ मुद्द्याला सुरुवात. जाहिरात वातावरण आणि आचारसंहिता नक्की काय होणार, पंधरा हजार सहाशे एकवीस जागांसाठी पोलीस भरती अर्ज प्रक्रिया पुढील आठवड्यात, खरं का खोटं, कोणत्या पेपरला बातमी आलेली, काय आलेली, खूप छान गंमत आहे, खूप छान गंमतीशीर व्हिडिओ, मी सगळी बातमी तुम्हाला सांगणार आहे. व्यवस्थितरित्या तुम्ही हा व्हिडिओ फक्त थोडासा वेळ देऊन पूर्णपणे पहा. मित्रांनो, हीच ती बातमी, लक्षपूर्वक ऐका, हीच ती बातमी. महाराष्ट्र पोलीस भरती पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी संवर्गने अर्ज प्रक्रिया पुढील आठवड्यात. बाळांनो, हा पेपर ना दैनिक लोकमत, दैनिक लोकमत आहे, ना दैनिक सकाळ आहे, ना दैनिक पुण्यनगरी आहे, ना दैनिक पुढारी आहे. बऱ्याच मी काही लोकांचे स्टेटस पण पाहिले, त्यांनी हे प्रिंट स्टेटसला ठेवली, संचालकांनी खाली टाकलं होतं, तयारीला लागा दैनिक सकाळ, तयारीला लागा दैनिक लोकमत, असं नाही बाळांनो. हा पेपर आहे मित्रांनो वर्तमान निर्णय का, हा स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील एक साप्ताहिक पेपर आहे. हा पूर्ण पेपर मी तुम्हाला शेवटी दाखवणार व्हिडिओच्या, आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, सगळ्यांनी तो टेलिग्राम जॉईन करायचा. रोज तुम्हाला सामान्यांचे चांगले प्रश्न भेटतात, महत्त्वपूर्ण माहिती भेटते आणि हा पेपर पण तुम्हाला तिथं पाहायला भेटेल आणि मग तुम्हाला समजेल का नक्की ही बातमी आहे कोणत्या पेपरची. तुम्ही पाहू शकता पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी संवर्गनीय अर्ज प्रक्रिया पुढील आठवड्यात. मित्रांनो, याच्यामध्ये धडधडीत दिलेलं आहे, महाराष्ट्र पोलीस दलात लवकरच पंधरा सहाशे एकतीस पदांची मोठी भरती प्रक्रिया सुरू होत आहे. त्यामध्ये पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई, पोलीस शिपाई, चालक, बॅट्समॅन आणि कारागृह शिपाई हे सगळं झालं. हे वाचायचे काय तुम्ही वाचले, पर तुम्ही स्टेटसला ठेवले, सगळ्यांना दहा ठिकाणी ग्रुप पाठवले. बाळांनो, मला याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची, ही जी बातमी ह्या पेपरला दिली वर्तमान निर्णय, याचे जे संस्थापक आहेत, या याचे जे संपादक आहेत, सॉरी संपादक आंबाडे सर आहेत, माझे मित्रच आहेत ते, त्यांना मी फोन केला होता. म्हटलं सर ही बातमी, तर ते म्हणले मी सर पूर्णपणे चौकशी केलेली आहे, मी मंत्रालयात फोन पण फोन फोन केला एकदम खात्रीशीर माणसाला, आणि त्यामुळेच ती बातमी आम्ही छापली, नाहीतर आम्ही अशा चुकीची बातमी पेपरला छापत नाही. ठीक आहे, आता सकाळला आली, लोकमतला आली, पुणे नगरीला आली, महाराष्ट्र टाइमला आली, विभाग होता, पण वर्तमान निर्णय सारख्या एका पेपरला का जे साप्ताहिक आहे, स्पर्धा परीक्षा करणारं महाराष्ट्रातलं सगळ्यात सध्या लोकप्रिय असणारं साप्ताहिक आहे ते का ज्याच्यामध्ये तुम्हाला नोकर भरती संदर्भातल्या माहिती सगळ्या गोष्टी यामध्ये तुम्हाला समजतात, असं हे साप्ताहिक आहे, याच्यामध्ये ही बातमी. तर मी त्यांच्याशी बोललो तर त्यांनी मला सांगितलं का बाबा सर आम्ही या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही बातमी दिलेली आहे, याच्यात खोडं काय, तर रात्री पण बोललो, आत्ताही काही वेळेपूर्वी बोललो, ते म्हणले बातमी येणार, जाहिरात येणार आहे आणि जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरून घेणार आहे आणि सगळी बाकीची भरती प्रक्रिया पुढे होणार आहे. म्हणलं ठीक आहे चालेल. म्हणजे हे त्या पेपरचं कात्रण आपण पाहिलं. त्याच्यानंतर अजून एक कात्रण मध्यंतरी फिरत होतं आपल्याकडं, हे बघा, हे राज्यात ऑक्टोबरपासून पोलीस भरती, हे काही कमी नव्हतं फिरत, हे पण फार फिरलं.
हे कोणत्या तरी पेपरला आहे, लक्षामध्ये सोलापूरचं एक कोणत्या तरी पेपरला आहे. राज्यात ऑक्टोबरपासून पोलीस भरती, झेडपी मनपा निवडणुकीपूर्वी अर्ज करण्याचा प्रारंभ, म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी, म्हणजे निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी, लक्षात ठेवा, निवडणुकीपूर्वी नाही, निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी. हे पण एक कात्रण आपण फिरताना पाहिले, हे पण सगळीकडे कात्रण फिरले, यातही काही शंका नाही. त्यानंतर मित्रांनो अजून एक कात्रण होतं, ते पण आपण पाहिले, ते म्हणजे हे कात्रण पोलीस दलात दोनशे पंचवीस पदांची भरती, हे पण सोलापूरचंच कात्रण होतं. यांनी सांगितले सप्टेंबर अखेर भरा अर्ज, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मैदानाचं नियोजन. इथं तुम्ही सगळ्यात आधी कन्फ्यूज झाले, त्याच्या संदर्भात पण मी तुम्हाला क्लिअर केलं. त्याच्यानंतर इथं त्यांनी सांगितलं आपल्याला का राज्यात ऑक्टोबरपासून पोलीस भरती, इथं त्यांनी सांगितलं का राज्यात ऑक्टोबरपासून पोलीस भरती, इथेही तुम्ही फार कन्फ्युजन झाले. त्याच्यानंतर आता जे कालचं कात्रण आहे वर्तमान निर्णयाचे त्या ठिकाणी कन्फ्यूज झाले, पण सगळं मी क्लिअर केले. आणि तत्पूर्वी थोडा एक मिनिट वेळ घेतो. जर पोलीस भरती करत असाल तर महाराष्ट्रातील प्रमुख विक्रेत्यांकडे उपलब्ध असणारं अतिशय महत्त्वाचं एक पुस्तक आहे मित्रांनो. नवीनच आता त्या पुस्तकाचं वितरण या ठिकाणी महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र झालेले आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये पंधरा हजार पाचशे प्लस प्रश्नांचा समावेश असणारं, पोलीस भरती सर्व प्रश्नपत्रिका संच असणारं, स्पष्टीकरणासहित असणारं. सगळ्यात महत्त्वाचं ह्या पुस्तकाचं एकमेव वैशिष्ट्य आहे की जे अख्ख्या महाराष्ट्रात फक्त ह्याच पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी व नामवंत लेखक यांच्या सर्व प्रश्न संच या पुस्तकात असणारे. हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या त्रेपन्न तज्ज्ञ लोकांकडून हे एकच पुस्तक तयार झालेले आहे. महाराष्ट्रातील त्रेपन्न नामांकित अकॅडमीच्या प्रश्नपत्रिका आहेत ह्या. या ठिकाणी तुम्ही अकॅडमीचे संचालक आणि त्यांचे नाव देखील पाहू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पुस्तक आपल्यासाठी घेऊन आले मार्केटमध्ये कोण, तर यशोदा पब्लिकेशन. आलं लक्षामध्ये मित्रांनो, राजकुमार महारणवर संपादित, राजकुमार महानवर सर संपादित यशोदा पब्लिकेशन पुणे यांचं हे अतिशय महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो. हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता. ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य एक आहे, लेखक एक नाही या पुस्तकाचा. जे प्रश्न काढलेले आहेत मित्रांनो सगळे संभाव्य आहेत, मात्र जे प्रश्न आहेत सगळे ह्या महाराष्ट्रातील तमाम अकॅडमीचे संचालक आहे यांनी हे प्रश्न काढलेले आहेत आणि त्या प्रश्नामधून त्यांनी तुम्हाला काय केलेले आहे यामध्ये मार्गदर्शन केले. एका अकॅडमीचे दोन दोन तीन तीन पेपर आहेत, असे बरेच पेपर आहेत. पुस्तक पण तुम्ही नक्की खरेदी करू शकता. जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर nine six eight nine four five one five six zero किंवा nine three seven zero seven nine nine zero zero two या नंबरवरती संपर्क करू शकता आणि पुस्तक घरपोच मागू शकता किंवा आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन पण तुम्ही व्हिजिट करू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी काय मित्रांनो की, अं, या ठिकाणी अशा पद्धतीनं, अं, आपण पाहिलं की ही अर्ज प्रक्रियेच्या संदर्भातली गडबड होती. जाहिरात येणार आहे, वातावरण झालेलं आहे, आचारसंहितेचं वातावरण आहे, निवडणुकांचं वातावरण आहे, मात्र काळजी करण्याचं कारण नाही, कारण की जाहिरात यायला काही अडचण नाही, जाहिरात आधी येऊ शकते. एका पदासाठी एकच अर्ज भरता येणार हे पण आपल्याला सर्वांना माहित आहे. मित्रांनो आता मी तुम्हाला घेऊन जातो की ही बातमी कोणत्या पेपरला आली होती. एक जो पेपर आहे का ज्या पेपरला ही बातमी आली होती मी त्या पूर्ण पेपरमध्ये तुम्हाला ती बातमी दाखवतोय. तुम्हाला पण जर तो पेपर वाचायचा असेल साप्ताहिक पूर्णपणे स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन त्याच्यामधून मिळतं, नोकर भरती असेल, महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षाविषयी मार्गदर्शनच्या सगळ्या बातम्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकली, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी जाऊन काय करू शकता, चॅनलला सब लिंकला टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. ओके, चला मी तुम्हाला दाखवतो, एक मिनिटच आज तुम्हाला मी त्या ठिकाणी दाखवतो फक्त कशा पद्धतीनं या ठिकाणी तो पेपर आहे. त्या पेपर मित्रांनो बातमी आली पण कोणत्या पेपरला आली हे माहीत नसल्यामुळं बऱ्याच जणांनी पेपरची चुकीची नावं टाकली, परंतु मी डायरेक्टली पेपर या ठिकाणी दाखवतो मला. मुख्य संपादक रामनाथ आंबाडे त्याचे, मी त्यांच्याशी सुद्धा संपर्क केलेला आहे का बॉस सर ही बातमी तुम्ही पेपरला दिली पण खरी आहे का, तर ते मला बोलले सर मी चौकशी केलेली खरी आहे. आता त्यांचं त्यांना माहिती आहे, आपल्याला त्याबद्दल काय माहीत नाही. मात्र हा पेपर तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो, तुम्हाला तुम्ही म्हणशाल का कुठे मित्रांनो हा पेपर का महत्त्वाचा आहे. नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अध्यक्ष पूर्ण माहिती याच्यामध्ये तुम्हाला दिलेली, म्हणजे हा पूर्ण स्पर्धा परीक्षेवरती डिपेंड असणारा पेपर आहे. या ठिकाणी सांगतो तुम्हाला, हा बघा इथं बातमी हवा पाहिलं फर्स्ट पेजला त्यांनी बातमी दिली ती पंधरा हजार पाच सहाशे एकतीस जागांचा संवर्गने अर्ज प्रक्रिया पुढील आठवड्यात. आणि लक्षामध्ये अशा पद्धतीने हा पेपरची बातमी होती. त्यानंतर मित्रांनो ह्या पेपरमधून तुम्हाला अजून काय काय मिळणार मित्रांनो, स्टॅच्यू ऑफ हिंदू मिशन महाराष्ट्राचा गौरव, म्हणजे संपूर्ण जे महत्वाच्या घडामोडी ह्या बघा सगळ्या नोकर भरती या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहेत. नोकर भरतीच्या जेवढ्या जाहिरात आहेत ह्या सगळ्या तुम्हाला एकत्रित यामध्ये दिसणार आहे बरं का. म्हणजे ह्या पेपरचं सांगतो मी, मी काय त्या पेपरची जाहिरात नाही करत, तुमच्या फायद्याचे म्हणून सांगतो. मी काही जाहिरातीसाठी केले नाही, मी काही बोललो नाही पेपरबद्दल, तरी मला काही मला फक्त ती बातमी सांगायची होती. आता बघा दादासाहेब फाळके भेटला, मग ती संपूर्ण माहिती दादासाहेब फाळकेच्या या ठिकाणी असणार आहे. ह्या पेपरमध्ये बघा जी के जी एस सगळं टोटल असणार आहे, चालू घडामोडीत महत्वाचे अपडेटेड हे बघा तुम्ही पाहू शकता. मनमोहन सिंग आहे, मग मनमोहन सिंगा संदर्भातली सगळ्या गोष्टी महत्वाच्या असणार आहे. त्यानंतर काही महत्वाचे अकॅडमीचे संचालक आहे ज्यांचे चालू घडामोडीचे प्रश्न, काही प्रश्नपत्रिका पण तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. किंवा एखादा रोज एक जिल्हा विशेष पण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे दररोज दर आप साप्ताहिकला. त्याचबरोबर जे काही महत्वाच्या काही करंट्स आहेत किंवा नोट्स आहेत ते पण याच्यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर एक एक पोलीस भरतीचा पूर्ण पेपर पण याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर खे क्रीडा घडामोडी पण असणार आहे, ज्या अपडेटेड क्रीडा घडामोडी त्या बघा तुम्ही पाहू शकता. ह्या सगळ्या क्रीडा घडामोडी अपडेटेडच्या क्रीडा घडामोडी तुम्हाला यामध्ये दिसत असतील. अशा पद्धतीने मित्रांनो हा एकदम छान पेपर आहे. आणि हा पेपर तुम्हाला पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम खाली लिंक आहे, टेलिग्रामच्या लिंकवरती हा पेपर मी दिलेला आहे तुम्हाला रात्रीच, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. हे बघा हे चालू घडामोडी वन लाईनरच्या पद्धतीने अशा पद्धतीने एकदम भारी पेपर आहे. शेवटी एम्प्लॉयमेंट न्यूज आहे का ज्याच्यामध्ये त्या एम्प्लॉयमेंटमधून पण तुम्हाला चांगल्या पद्धतीनं हे माहिती आहे. आणि ह्याच तो पेपर आणि ह्याच पेपरला काय झालं मित्रांनो, ती बातमी या ठिकाणी काय झाली, ती बातमी आलेली होती, कारण त्या बातमीसाठी मी तुम्हाला हा पेपर दाखवलेला आहे. ह्या पेपरला ती बातमी आली होती आपली, आणि आपली बातमी हा पेपर आहे. तुम्हाला वाईट असेल कोणाला तुम्ही संपर्कही करू शकता त्यांना, त्यामध्ये तुम्हाला येईन. आणि आपण ज्यासाठी आपण हा पेपर दाखवला ती बातमी म्हणजे आपली ही बातमी पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी भरती. ओके ठीक आहे, मी त्याबद्दल सगळं माहिती दिलेली, पंधरा हजार सहाशे एकतीस जागा कशा आहे काय वगैरे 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 सगळं. आणि त्याचबरोबर त्यांनी हे पण सांगितले का जाहिरात ही लवकरच पंचवीस सप्टेंबर पंचवीसपासून ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची शक्यता आहे. अर्ज करण्याची जाहीर केली जाईल. उमेदवार अर्ज करण्याची अधिकृत जाहिरात पी डी एफ काळजीपूर्वक वाचणे आवश्यक आहे. तसेच भरती संबंधित कोणत्याही नवीन अपडेटसाठी अधिकृत वेबसाईट निमित्त भेट द्यावी. केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जातील. म्हणजे हे सगळं काय जे कॉमन आहे ते मी सांगितलं तेच आहे. काय लोड घ्यायचं काम नाही मित्रांनो. थांबू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट. परत जर काय महत्त्वाची माहिती आली तर मी नक्की घेऊन येईन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो, थांबतो मित्रांनो. हीच ती बातमी होती मित्रांनो का ज्या बातमीचे आपण हे करत होतो. चालेल मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. ह्या पेपरची ती बातमी आहे. ओके ठीक आहे, चालेल.
पाहिला असताना आपण हा होता तो पेपर का ज्या पेपरमध्ये ती बातमी छापली गेली होती. वर्तमान निर्णय नावाचं साप्ताहिक आहे मित्रांनो, स्पर्धा परीक्षा क्षेत्रातला अग्रगण्य असणार, आणि यामध्ये छापली होती. या स्वतः संस्थापकांशी मी, संचालकां संपादकांशी मी बोललो होतो, त्यांनी पण मला पॉझिटिव्ह थिंकिंग दिली, त्याच्यामुळे सगळीकडूनच पॉझिटिव्ह थिंकिंग येत आहे. परंतु आता मला वाटत नाही का लगेच त्वरित तरी एवढी जाहिरात येण्याची दाट शक्यता वाटत नाही. त्याच्यामुळे नक्की आता काय होईल काय माहीत नाही. फक्त एक काम करा, आपलं ग्राउंड आणि आपली लेखी परीक्षेवरती भर कर द्या, लेखी परीक्षा ग्राउंड व्यवस्थित करा. आता पोलीस भरतीचे काय अपडेट असते तर मी त्या संदर्भात व्हिडिओ बनवत जाईल, नाही तर मग आपला अभ्यासाचे प्रश्न वगैरे ते व्हिडिओ टाकत जाईल मी. चालेल मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत मित्रांनो, जय भारत.